श्री स्वामी समर्थ. देवावर आपली श्रद्धा असते, पण दृढ विश्वास असतो का? आपण म्हणतो की देवावर माझा पूर्ण विश्वास आहे, पण संकटकाळी जेव्हा देव आपली परीक्षा घेतो, आपल्याला एकटे सोडतो, तेव्हा अचानक तोच विश्वास डळमळीत होऊ लागतो. एवढेच नाही तर आपण त्याचे अस्तित्वही नाकारतो. मग याला विश्वास म्हणायचे का? महाभारतात शंभर कौरवांसमोर पाच पांडवांचा विजय झाला का? कारण साक्षात श्रीकृष्ण त्यांच्या पाठीशी होता. ते जर दुर्योधनाने श्रीकृष्णाला मागून घेतले असते तर कदाचित वेगळाच इतिहास घडला असता. मात्र दुर्योधनाने कृष्णापेक्षा त्याच्या आठ अक्षौहिणी सैन्यांवर विश्वास दाखवला आणि परमात्म्याचा संग नाकारला. या उलट अर्जुनाने श्रीकृष्णावर विश्वास दाखवला आणि तुझे सैन्य नको, फक्त तू सोबत हवा असे म्हटले आणि त्याच्या मार्गदर्शनाने विजय मिळवला. असा विश्वास असायला हवा. एकदा एका विमान प्रवासात सगळे प्रवासी शांतपणे झोपले होते. अचानक विमानात काहीतरी तांत्रिक बिघाड झाला. प्रवाशांना सूचना मिळेपर्यंत विमान हवेत हलकावे खाऊ लागले. एक क्षण तर विमान एकशे ऐंशी अंशात आकाशपाताळाला समांतर झाले. सर्व प्रवाशांना वाटले पुढचा क्षण आपण बघणार नाही. सगळे आरडाओरडा करू लागले, रडू लागले, पायलटला दोष देऊ लागले. एकूणच सर्वांची भीतीने गाळण उडाली होती. मात्र त्याच वेळी एक लहान मुलगी अजिबात घाबरून न जाता आपले गोष्टीचे पुस्तक छातीशी कवटाळून लोकांकडे बघत होती आणि हसत होती. ही गोष्ट एका माणसाच्या लक्षात आली. देवदयेने काही क्षणातच विमान स्थिरस्थावर झाले आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी उतरवले गेले. सर्व प्रवासी देवाचे आभार मानत, एकमेकांचे अभिनंदन करत विमानातून उतार झाले. ती मुलगी आपला सीट बेल्ट काढून उतरायला निघाली तेव्हा त्या व्यक्तीने तिला थांबवून विचारले, बेटा, मगाशी एवढे लोक घाबरले असताना तू अगदी शांतपणे सर्वांकडे पाहत होतीस आणि नंतर काहीच न घडल्यासारखं पुन्हा पुस्तक वाचू लागलीस. तुला घडलेल्या प्रसंगाची भीती वाटली नाही का? त्यावर ती मुलगी पुन्हा हसून म्हणाली, कसली भीती काका? या विमानाचे पायलट माझे बाबा आहेत. त्यामुळे सर्वांपेक्षा जास्त त्यांना माझी काळजी असणार आणि ते आहेत म्हटल्यावर मला काहीच नाही होणार याची मला खात्री होती. याला म्हणतात विश्वास. असा विश्वास आपण देवावर दाखवतो का? स्वामींची एक शिकवण. जोशीबुवा गडगंज श्रीमंत होते. आपल्या श्रीमंतीचा त्यांना अतिशय अभिमान होता.
तात्या वैद्य नावाचा एक गृहस्थ त्यांच्याकडे गडी म्हणून राबत होता. जोशीबुवांकडून त्यांनी कर्ज घेतले होते, मात्र ते कर्ज ते फेडू शकत नव्हते. दोन वेळेचे अन्न मिळण्याचीही भ्रांती होती. जोशीबुवा स्वामींना आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करायला या असे आमंत्रण देतात. परंतु स्वामी त्याला म्हणतात की पैशाची श्रीमंती आहे पण मनाची नाही. जा, आधी मनाची श्रीमंती घेऊन ये. जोशीबुवा माघारी फिरतात, पण तेवढ्यात सुंदराबाई त्यांना अडवतात आणि स्वामींना तुमच्या घरी घेऊन येईन असे आश्वासन देतात. सुंदराबाईंना त्यांचा मोबदला म्हणून सोन्याच्या मोहरा मिळतात. सुंदराबाई स्वामींना जोशीबुवांकडे जाण्याबाबत विनवणी करतात. स्वामी सुंदराबाईंची कृती जाणून असतात, तरीही ते होकार देतात. तात्याला जेव्हा हे कळते तेव्हा ते जोशीबुवांना आपल्यालाही स्वामींना घरी बोलवायची इच्छा आहे असे सांगतो. त्यासाठी काही पैसे मागतो. तेव्हा जोशीबुवा म्हणतात, अरे स्वतःला दोन वेळेच्या अन्नाची भ्रांती आहे आणि स्वामींना काय बोलवणार? तात्या निराश होतो. दुसऱ्या दिवशी स्वामी जोशीबुवांकडे येतात. जोशीबुवा स्वामींना नेसायला महागडे पितांबर देतात. यथासांग आदरातिथ्य करतात. स्वामी जाताना आपले महागडे पितांबर घेऊन तर जाणार नाहीत ना, अशी शंका त्यांच्या मनात येते. स्वामी क्रोधित होतात. नैवेद्य ग्रहण न करता परततात. जोशीबुवा क्षमा मागतात. अरे ऐश्वर्यात लोळून तुझे मन मलिन झाले आहे. अरे तुला काय वाटले, नैवेद्य ग्रहण करून आम्ही तो पितांबर घेऊन जाणार? असा सवाल करत निघून जातात. इकडे तात्या घरात असलेल्या देवघरात असलेली एकमेव मूर्ती विकून मिळणाऱ्या रकमेतून स्वामींचे आदरातिथ्य करण्याचे ठरवतो. तो ती मूर्ती उचलतो आणि पत्नीला म्हणतो की स्वामी असताना मूर्तीचा विचार कशाला करायचा, देवघर उचलून बाजूला ठेवतो. असे म्हणून तो बाजूला करणार इतक्यात तिथे त्याला स्वर्ण मोहरांची पिशवी सापडते. तो एकदम आश्चर्यचकित होतो. स्वामींचे आदरातिथ्य करून शिल्लक उरलेली रक्कम आपण स्वामींनाच अर्पण करू असा विचार करतो. तेवढ्यात तात्या बाहेर जाऊन बघतो तर काय, खुद्द स्वामी बाळप्पासोबत त्याच्या घरी येतात. तो पत्नीसह स्वामीचरणी नतमस्तक होतो. तात्या स्वामींचे यथासांग आदरातिथ्य करतो. स्वामी म्हणतात की अरे हा सर्व सोहळा तुम्हा भक्तांसाठीच असतो. भगवंताला पाहिजे असते ती भक्ताची खरी हृदयापासून केलेली भक्ती. तुला जर आम्हाला काही द्यायचे असेल तर आम्हाला तांदळाच्या कण्या दे. स्वामी आनंदाने खीर ग्रहण करतात. स्वामी म्हणतात की अरे युग कोणतेही असो, भगवंताला सुदामाचे पोहेच आवडतात. श्री Swami Samarth.